हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर इथे सकाळ सकाळी मी करत आहे नाश्ता आणि जाऊ पुसत आहेत लादी.
आधा तुम लो चुन्नू भाई, आधा मैं लूँ. भूक लागली, रात्री जेवली नाही ना मी. त्या हॉस्पिटलमध्ये वेट करून आली, माझं 3 kg weight वाढला. मग मी रात्री कमी जेवण केलं.
मग कमी झालं असेल 3 किलो.
<laughs> वाद करायचं ना, कमी कमी जेवायचं आता, कारण 2 महिने झाले मस्त सुरू आहे ना.
आज तर एवढी गडबड झाली मुलांच्या टिफिनच्या टायमिंगला, कारण की दोघांचा पण मलाच बनवावा लागला, कारण मिनू गेली होती नाईट ड्युटीला, आत्ताच आली आहे. तर सकाळी केला होता बिट्टूसाठी पालक पराठा आणि बटाट्याची चटणी आणि आर्यनसाठी चपात्या, बटाट्या पालकची चटणी. मग मी इथे सकाळ सकाळीच पराठा केला होता, त्याचा नाश्ता करत आहे आणि जाऊबाई बिचारा आपल्या झाडू मारून लादी पुसत आहेत.
खाते का? खाऊन टाकू.
एकतर मला आधीच किती भूक लागलेली, त्यामध्ये जाऊचं सुरू होतं की माझ्यासाठी पण थोडा ठेव, आणि त्यांचं नाश्ता करायचा सोडून झाड पुसच सुरू होतं. मी म्हटलं खातेस का नाही ते मला सांग, नाही तर मलाच जास्त भूक लागली आहे, जो पराठा तुझ्यासाठी ठेवला आहे तो पण मी खाऊन टाकते. जाऊला म्हटलं जरा ठेवा तो झाडू बाजूला आणि गरम गरम नाश्ता आहे तो करून घ्या. काम तर कधीच कमी होत नाही, पहिला पेटपूजा करा फिर काम करा तुझ्या. चहाचा कप आणि मिस्टरांच्या नाश्त्याची प्लेट मी सोबतच घेऊन हॉलमध्ये आली आणि चहा इथेच पीत बसली. जाऊ माझी वाट किचनमध्ये बघत बसली की आता तरी येईन, नंतर तरी येईन. शेवटी मग मी गेली.
मेरा पती मेरा देवता है भला है.
मी बसते म्हटलं आता इथंच येऊन बसते, तिकडे गेली. मी आता इथं बसत नाही, मी जाते माझ्या नवऱ्याजवळ.
थोडीफार बकवास केल्यानंतर आम्ही दोघी पण उठलो आणि लागलो आपापल्या कामाला. मग फेसवॉश केला, त्यानंतर लागली माझ्या स्किन केअरला. जेवढं आपल्या पोटासाठी खाणं गरजेचं असते त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असते ते म्हणजे आपल्या स्किन केअर रुटीन. मी इथे भरभरून सनस्क्रीन लोशन लावत आहे. तसं तर पावसाळा सुरू आहे तरी पण मी एवढं सनस्क्रीन लोशन लावत आहे, कारण की ते माझं नसून जाऊचं आहे म्हणून. नाश्ता झाल्यानंतर थोडासा ब्रेक येतो ज्यामध्ये आपण कपडे किंवा आपली तयारी करतो. मग लगेच येते स्वयंपाकाचं. किचनमध्ये गेल्यानंतर जाऊ म्हणाली पटकन हॉलमध्ये जा, पहिला मला किचन पुसू दे, जर का तू काय पाय पाय करशील तर त्याच पायाने तुला बाहेर फेकून देईल. मग मी रिकामीच बसली नाही, इथे पालक तोडायला सुद्धा घेऊन आली, कारण जाऊचं काम खूप डेंजर आहे. खरंच मला लात मारून घराच्या बाहेर काढलं तर मग मी काय करणार.
आज तर माझी स्वयंपाकाची इच्छाच होत नव्हती, नुसता किचनमध्ये गोल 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 फिरत आहे, इकडून तिकडे तिकडून इकडे. तर थोडा वेळ झाला ना स्वयंपाकाला, तर करायची इच्छा नाही.
त्यानंतर लागले मी ते स्वयंपाकाच्या तयारीला. तर इथे तुम्हाला माझे केस मोकळे दिसत असतील, आता मी इथे बांधून घेतले, कारण मला अजिबातच मोकळे केस आवडत नाही, मला लगेच त्याची गरमी होते. कमाल आहे त्या बायकांची ज्या डेली केस मोकळे सोडतात.
आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
और इस दिल में क्या रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है.
तर हे गाणं मी स्पेशली माझ्यासाठी म्हणत आहे, कारण की मी तुम्हाला जास्त तर किचनमध्ये दिसत असेल. गाणं म्हणत म्हणत भाजीला तडका दिला. इथे मी चेक करून बघत आहे मीठ व्यवस्थित लागलं की नाही. एकदा नाही दोनदा बघितलं, कारण की यांना तर मग नाव ठेवायला चान्सेस पाहिजे, तो मिनू असो किंवा माझे मिस्टर. ते काम करत नाही तर तेवढ्यात आरूच्या स्कूलमधून फोन आला की आरूच्या पोटामध्ये दुखत आहे. मग काय निघाली आर्यनला घ्यायला. आर्यनला घरी आणलं आणि इथे आमच्या सासूबाई डोक्याला लावत आहेत मेहंदी. तेवढ्यातच बिट्टूच्या स्कूलचा सुटायचा टायमिंग झाला, मग काय तिला पण घ्यायला निघाली.
आणि बिट्टू ना मी असे ड्रेस दिले ना घालायला, असे फॅशनचे किंवा अजून दुसरे, तर ती एवढी धावत पळत हॉलमध्ये जाते ना आणि ते कपडे फेकून देते. आणि मी जरी घातले तरी पण ती परत काढून फेकून देणार, कारण तिला अजिबात तसे कपडे आवडत नाही. तिला अशा सिम्पल टी शर्ट आणि छोटे छोटे पॅन्ट असतात असे, जी आता वेअर केलेले आहे तेच कपडे तिला आवडतात. तर असे कपडे आम्हाला आवडतात जास्त.
तुंगा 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 तुंगा.
टोंगा टोंगा टोंगा.
सॉरी.
सॉरी, किस बात के लिए सॉरी? हे घे ग माझी बहीण.
Thank you, मला पण मिळालं.
हे दे आईला दे हे.
हे काय?
आणि हे वालं माझ. अरे ही कशाला रडते? आणि चल हे घे. Thank you बोल, thank you बोल, नाहीतर परत घेईल.
Thank you.
आज वा माझी कसं रडलं माझ्या बेटीला.
बेनगच छान लागत आहे,
खूपच टेस्टी आहे ते.
कडू लागत आहे पण मला
थोडं थोडं कडू लागते पण नंतर.
हलकेशी बेटा हे
माझं मम्मी मला छान लागतंय.
हो हो, तुला तर छानच वाटेल ना बेटा.
पैसा बरबाद.
खाऊ नको आता तू, पाहिजे बरोबर झाले दे इकडे, खाऊ नको.
खराब लागत आहे ते.
दाखव आमच्याकडे, आम्ही खातो.
बिट्टू हे घे.
ते काय का मम्मी?
काय सुरू आहे आर्यन? चपाती करतोयस? मला वाटलं पीठ करून देतोस, चपाती करतो की काय.
त्याच्यावरती
सांगितली की करतोय?
करत आहे मी.
तो म्हणते बोल, मी म्हटलं थांब मला एक शेवटची टाकू दे.
शेवटची करायची चपाती. का चपाती झाली का तुझी? हा असं सांगत आहे, बनवली नाहीस?
त्या उडवली त्यांनी.
नाही बनवली नाही याने.
पप्पा, मम्मी कुठे गेली?
हा, पप्पा बिट्टू कुठे गेले असं म्हणू ना पप्पाला.
हो, असं म्हण.
आरूचे अंकल, बिट्टू कुठे गेले? बिट्टू कुठे गेली?
तू बाहेर गेली वाटते.
<laughs>
मला
मी रूममध्ये बसलेली होती एकटी. मीनूला काही करमलं नाही. मीनू आली, त्या मीनूच्या मागे हे दोन बंदर सुद्धा आले. मग हे तीन बंदर बसून इथे मला त्रास देत आहेत. <laughs> आर्या रप्पा रप्पा आली, रप्पा रप्पा म्हणजे पुष्पा. एका पुष्पाला फटका मिळेल ना तर पुष्पा इकडेच चुप बसेल. मीनू मीनू पुष्पा एक लात दिली ना खाली पडेल तर पुष्पाच निघेल बाहेर. इथं इथं आला पुष्पा. आता आज आमच्याकडे चालू आहे पावभाजी बनवणं, बघायचं सुरू आहे. बघा तिघं आहेत, बनवणार फक्त मीनू आहे. आता खरंच बनणार की काय काय माहिती, की बस फक्त बघून ठेवत आहे. होय का? तिथे माझे कपडे आहेत. चुप कर का, चुप कर. मजा नाही आया.
ते पहिल्या वेळी आणली ते खूप गोड होती. हे सर्व तुरटच निघाल्या.
फिक्की फिक्की लागत आहे. बस बस बस.
एनर्जी घ्यायची जरा.
पाऊस सुरू आहे का बाहेर? मी कपडे नाही लावले ना मशीनमध्ये. देखने दो. अरे बाप रे भाऊ, पाऊस तर खूपच सुरू आहे. मी किती वेळची फोन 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 बघत आहे, त्यामुळे मला माहीत पण नाही की पाऊस किती सुरू आहे. आवाज यायला लागलाय पूर्ण काळ हो. मैं सोलापूर से आई हूँ. सकाळी अजिबातच पावसासारखं काही वातावरण नव्हतं आणि आता अचानक जोरात पाऊस यायला लागला. आणि परवा मी जे बी तुम्हाला दाखवले होते ज्यांचे थोडेसे रोप बाहेर निघाले, आज बघा ते रोप किती मोठे झालेले आहे. त्यानंतर गेली मी मीनूच्या रूममध्ये, तर मीनू इथे अंगावर घेऊन झोपली आहे. आता झाली आहे संध्याकाळ आणि मी इथे तयारी करून निघाली आहे किराणा घ्यायला. तर इथे बिट्टू मॅडम माझ्या मागे लागली आहे. मीनूला म्हणत आहे हिला काहीतरी गुंतव जरा. पाऊस थोडा थांबला तर मी पिशवी घेऊन निघाली. जशी निघाली तशी जोरात पाऊस यायला सुरुवात झाली. जायचं तर चौकातच आहे, छत्री घेऊन पण जाता येतो, पण येताना एवढी मोठी पिशवी उचलू कशी? ही तर पिशवी भरेलच असेल, सोबत दुसरी पण असेल, तर मग ती कशी घेऊन येणार मी? रेनकोट मैंने आज तक रेनकोट नहीं पहना भाई. हसू नका, खरं सांगते, आजपर्यंत मी रेनकोट घातला नाही, की कामच पडला नाही रेनकोट घालायचं.
मला हा रेनकोट घालणं जीवावर येते, उलटा पडते ना ते. ते बटन आणि चेन लावायचं.
उलटा घातला का मी?
नाही, बरोबरच आहे ते, तसंच आहे.
मग आतून चेन आहे काही? बापरे, एक तर पहिलाच कधी घातला नाही आणि तो पण उलटा. अच्छा, असं आहे काय?
बघू दे, उलटा घातला का? नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
उलटा घातला ना? नाही, बरोबर सरळ आहे.
ते बटणं लाव.
मैंने काय को देखा भाई, ये मेरी जिंदगी में कोई दीवार पे नहीं मैं करत नाही. पहिल्यांदाच घातला, त्यांचं काही काम पडलं नाही. पॅन्ट पण घालू का?
घाल ना, ओली तर होणारच आहे.
नको.
ते डोक्यावर घे आणि ते दोरी अशी बांधतात. थांब थांब, ते बापरे बापरे, अर्ध तर डोकं ओलं होईल, थोडंसं पुढे घे ना. एवढा उंच जुडा बांधला म्हटल्यावर कुठं हे होणार आहे ते. आणि ते असं बांध आणि त्याची दोरी बाहेर ठेवायची, नाहीतर ते आतमध्ये पाणी गळत जाते.
असं असं
दोरी आहे ना त्याच्यामध्ये.
<laughs> No, no.
वा बहीण, तू भिजली तर चालेल, पण हातामधले पैसे भिजू देऊ नकोस.
मी
भाजी ले लो. तू विकत घ्यायला चालली का विकायला चालली काय माहिती, असं वाटतंय.
छोटे बेबी सारखं मागत ते नाही का, छोटे बेबी असतात तसं म्हणत. चला बाबा, एवढा थाट केला आणि ते पाऊस बंद झाला.
चलो. राहू दे ना, गाडीवर येऊ शकतो.
मी कुठं नाही जात आहे, हे त्या काकांना देत आहे. पाऊस येतो ना, इथे हे देत आहे. पावसात येऊ नये बाबा. एवढं सोंग लावलं आणि पाऊस थांबला. असो, भूक नसो पण शिदोरी असो.
पाऊस थांबलाय तरी पण हे डोक्याला बांधलेलं होतं, कोणी हसू नये म्हणून मी हे डोक्याचं काढून घेतलं. त्याने माझी हेअरस्टाईलसुद्धा थोडी खराब झाली, ती पण जरा व्यवस्थित करून घेतली. पिशव्या आणि फोन केला डिक्कीमध्ये बंद आणि मी निघाले. किराणा घ्यायला मला जास्त वेळ लागत नाही. घरामध्ये काय संपलंय, काय किती आहे, किती कमी पडलंय, कोणती वस्तू घ्यायची, त्यामुळे मी पटापट घेत असते. कारण गेली 10 वर्ष झाले मी माझ्या घरामध्ये किराणा भरते, बाजार आणते. सुरुवातीला गेले 1 वर्ष मला काही समजलं नाही, पण हळूहळू नंतर सर्व समजायला लागलं. किराणा कसा घ्यायचा, बाजार कसं करायचं. मी लगेचच किराणाचं आवरलं तोपर्यंत मिस्टरसुद्धा चौकामध्ये मला घ्यायला आले आणि पावसाची सुरुवात झाली. मग आम्ही दोघे घरी गेलो. जाऊ बाई इथे स्वयंपाकच करत होत्या. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.